दुंदरे ग्रामपंचायतचे सरपंच सुभाष भोपी यांच्या सरपंच मानधनातून त्यांनी त्यांची नात अधिरा भारत भोपी हिच्या वाढदिवसानिमित्त दुंदरेपाडा आणि रिटघर येथील जिल्हा परिषदेच्या शाळेतील दोनशे अकरा विद्यार्थ्यांना दप्तर वाटप करण्यात आलंय. सुभाष भोपी हे दुंदरे ग्रामपंचायतमध्ये थेट निवडून आलेले आहेत. यापूर्वी त्यांनी शाळेसाठी मदत देखील केलेली आहे. त्यांच्या नातीच्या वाढदिवसानिमित्त सरपंच मानधनातून त्यांनी रिटघर आणि दुंदरेपाडा येथील शाळेतील दोनशे अकरा विद्यार्थ्यांना दप्तर वाटप केलंय. यावेळी सरपंच सुभाष भोपी, उपसरपंच शीतल कैलास भोपी, समाजसेवक राजू मुंबईकर, माजी सरपंच भारत भोपी, सदस्य विश्वास पाटील, शांताराम चौधरी, हनुमान कमरलेकर, दिलीप उलवेकर, समाजसेवक महादेव गायकर, राजेश पांडुरंग भोपी, रिटघर हायस्कूलचे मुख्याध्यापक साळुंके, किशोर थळे, भगवान मोरे मुख्याध्यापक दुंदरेपाडा, ग्रामस्थ आणि महिला मंडळ उपस्थित होते. यापुढे देखील शाळांमध्ये दप्तर आणि वह्या वाटप करण्यात येणार असल्याची माहिती सरपंच सुभाष भोपी यांनी दिली आहे.
बंधू आणि सगळ्यांनी आणि आमचे गुरु दादा मयूर सर सर कारण मी ह्या शाळेला का जोडलं गेलो, कारण आज सरांची इथं आल्यानंतर जी परिस्थिती बघितली, त्यांची धडपड, त्यांनी प्रत्येक कुठल्या तरी संस्थेला जाऊन गाठणं, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करणं, पत्रव्यवहार करणं, हे करून सरांनी आपली शाळा चांगली नावारूपाला नेलेली आहे. आता एका कुठल्या तरी कंपनीने आपल्याला तीन मजली इमारत बांधून देण्याची कबूल केलेली आहे, एका कंपनीने इन्व्हर्टर बसवून देण्याचा कबूल केले. हे सर्वात सर्वात श्रेय कुणाला जातं? आपले हेडमास्टर सरांना. आम्ही त्यांच्या पाठी आहेत. आणि बंधू, हे दप्तर हे तर नथिंग आहे दप्तर, कारण ज्या वेळेला आम्ही तिसरी दुसरी जात होतो त्या वेळेला आम्हाला प्लास्टिकच्या पिशव्या असला तिची एक कडी तुटली तर एक कडी आम्ही बांधायचो, ही परिस्थिती आमची होती. आज मुलांना, आज तुम्हाला चांगल्या ब्रँडेड कंपनीच्या दप्तर भेटतात, तर ती दप्तरं घेऊन त्याच्यात नुसत्या वह्या पुस्तकं ठेवू नका, अभ्यास करा. अभ्यास करून असंच तुम्ही कोणतरी मोठं व्हा आणि आपल्या शाळेचं नाव लौकिक कसा होईल हे बघा.
हे जर आज जर तुम्ही, कारण आज भविष्यात तुमच्यासाठी पिढी ही पुढचं भविष्य आहे. आमचं झालं पन्नासच्या पन्नासच्या माणसाचं झालं त्याचं बहुतेक कपलं, म्हणून आम्ही दप्तर आज तिथं देत आहे. आराध्याचा वाढदिवस हा नथिंग निमतान आहे आपल्याला, परंतु ही दप्तरं देताना एकच उद्देश आहे. आता आमचा साधारण एक तीस पस्तीस हजार रुपये भत्ता झाला निधी, कुठला आपल्याला जे सरपंचाला निधी भेटत ते त्याच्यात वीस पंचवीस हजार रुपये अजून टाकले आपण, आणि ही दप्तर या पाच गावच्या पाच शाळेंना आपण वाटणार आहात. हे दप्तर वाटताना फक्त आमचा उद्देश एकच आहे का आपण त्या दप्तराचा चांगला चांगला उपयोग करावा, आपल्या आई वडिलांना सांगावा की बाबा दप्तर दिली, आम्ही अभ्यास करणार आहे, तुम्ही अभ्यास करा, मोठे व्हा, रिटघरचं नाव बऱ्याच ठिकाणी वरती जाऊ द्या. आज हायस्कूलमध्ये सराई शंभर टक्के निकाल लागतं, सरांचं ना माझं खटकतं काही विषयात, पण शंभर टक्के निकाल लागतं ह्या विषयावर सरांना मी काय घेत नाही, कारण प्रत्येक टायमाला गेल्यानंतर पण तसं ह्या हेडमास्टरही मला काय बोलून अजून अद्याप दिलेलं नाही, कारण उणीवच भासली नाही. जर उणीव भासत नाही तर मला एकच वाटतं, दुसरा विषय राहिला इन्व्हर्टर, असं इन्व्हर्टर बरंच येतील. प्रसंग अवधान तुम्हाला इन्व्हर्टर यायचा होता म्हणून परमेश्वर कृपेने लाईट गेली का तर आज एक मलाही माहित नाही एवढी सर तुम्ही शाळा चांगली केली, इन्व्हर्टर नाही हे मला माहिती बिलकुल नाही. हे जर तुम्ही याच्या अगोदर सांगलं असतं इन्व्हर्टर कधी आला आला असता तुम्हाला, तो लवकरात लवकर आठ दहा दिवसात तुम्हाला चालू होईल आणि तो तुम्हाला फॅनची हवा लाईट गेली तरी होईल.
दादांच्या वाढदिवसानिमित्त.
हा, दादांच्या वाढदिवसानिमित्त इथं इन्व्हर्टर बसला जाईल त्या दिवशी. Thank you. जय माता.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.